नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मार्केटमध्ये मस्त कैऱ्या मिळत आहेत, तर आज मी तुम्हाला सगळ्यांना आवडेल अशी आंबट गोड चटपटीत कैरीची कढी दाखवत आहे. इथे एका कैरीची मी सालं काढलेली आहेत आणि फोडी करून घेतलेल्या आहेत. ही कैरी आता पाण्यामध्ये पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. कैरी छान शिजलेली आहे, तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही कैरी थंड होऊन द्यायची आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर तसेच पाव वाटी ओलं खोबरं, दोन लसणीच्या पाकळ्या, एक तुकडा आल्याचा आणि एक दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये गार केलेली शिजवून घेतलेली कैरी घालायची आहे आणि आता हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घेतलेलं आहे. इथे कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं होतं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, हळद आणि हिंग घातलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी थोडासा कडिपत्ता आणि पाव चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्याने या कढीला खूप छान चव येते. आता याच्यामध्ये वाटून घेतलेली ही कैरी घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये साधारण आपल्याला चार कप पाणी घालायचं आहे. तर आधी सर्वात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि ते याच्यात घालून घेतलेलं आहे. चार कप याच्यात पाणी घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला आता छान उकळवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि कढीला आता छान उकळी आलेली आहे. तर आता मी गॅस बंद करत आहे. मस्त गरमागरम आंबटगोड चटपटीत अशी कैरीची कढी तयार झालेली आहे. ही कढी नुसती प्यायला तर खूप छान लागतेच. या व्यतिरिक्त गरमागरम तूप भात, त्याच्याबरोबर कढी आणि तोंडी लावायला मिरगुंड हे अप्रतिम असं कॉम्बिनेशन होतं. तेव्हा तुम्ही ही नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.